सर्व विद्यार्थी व पालक मित्रांचं स्वागत आहे. फार्मसीच्या प्रवेश प्रक्रिया संदर्भात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ सर्व विद्यार्थ्यांसाठी आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कधी जाहीर होणार आणि प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट जाहीर झाल्याच्या नंतर कॅप राऊंड प्रवेश प्रक्रिया कधी चालू होणार, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कशासाठी जाहीर होते याची कंप्लीट इन्फॉर्मेशन या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. त्यात सर्वात अगोदर म्हणजे प्रीमियम व्हॉट्सअपचा ग्रुप आहे आमचा, तो फ्री ऑफ कॉस्ट आम्ही सर्व विद्यार्थ्यांना सध्याला देत आहोत. तर तो जो काही ग्रुप आहे तो तुम्ही या डिस्क्रिप्शन बॉक्समधनं जॉईन करून घ्या, ठीक आहे. आणि कोणत्याही महाराष्ट्रामधील कोणत्याही टॉप कॉलेजेससाठी, टॉप डिस्ट्रिक्टसाठी ॲडमिशन पाहिजे असेल तर त्वरित संपर्क साधा, ठीक आहे. तर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या काही डेट कंटिन्युअसली एक्सटेंड होत होत्या फार्मसीच्या प्रवेश रिगार्डिंग, तर त्या डेट्स आता एका ठिकाणी येऊन थांबलेल्या आहेत. तर सध्याला 14/9/2024 ही जी लास्ट डेट होती रजिस्ट्रेशनसाठी ती आता संपलेली आहे ऑलरेडी. आता नवीन रजिस्ट्रेशन कॅप राऊंडसाठी कोणत्याही प्रकारचे केले जाणार नाही, हा कम्प्लिटली CET सेलने अंदाज दिलेला आहे. आता जी काही प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे महाराष्ट्र स्टेटच्या आणि सर्व कॅन्डिडेटसाठी ती 18 तारखेला जाहीर होणार आहे. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कशासाठी जाहीर होते, तर प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बेसिकली जर तुमच्या नावामध्ये काही करेक्शन असेल, तुमचा जेंडर चुकून दुसरा सिलेक्ट झाला असेल, त्याचबरोबर डेट ऑफ बर्थमध्ये चेंज असेल, ज्या विद्यार्थ्यांना कास्ट व्हॅलिडिटी, कास्ट सर्टिफिकेट आलं नसेल, ज्या विद्यार्थ्यांना अजून ॲडमिशन रिगार्डिंग काही जरी एन्क्वायरी किंवा डाऊट असेल तर ग्रीव्हन्स टाकून तुम्ही तुमची जी काही चुकी आहे, ईमेल, मोबाईल नंबर जे काही तुम्हाला चेंज करायचं आहे ते चेंज करू शकता आणि तुमची फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती 23/9/2024ला जाहीर होणार आहे. म्हणजे जे काही ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया आहे त्या संपूर्ण 23 तारखेच्या नंतरच चालू होणार आहे, हे सर्व विद्यार्थी व पालकांनी नमूद करून घ्यायचं आहे. म्हणजे तुमचे ॲडमिशन साधारणतः 10 ऑक्टोबरपर्यंत पहिला राऊंड जो आहे तो जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. त्या रिगार्डिंग हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला साधारणतः 20 जरी पर्सेंटाईल असतील, 20 अबो किती जरी पर्सेंटाईल असतील तर नक्की तुम्ही आमच्यासोबत संपर्क साधा आणि तुम्हाला ॲडमिशन मिळवून देण्यात आम्ही 100% मदत करू. फक्त तुम्हाला किती पर्सेंटाईल सांगतोय, 20 पर्सेंटाईल आणि top college, 20 percentile top college, scholarship benefit, semi government college मिळेल, टॉप इन्स्टिट्यूट मिळेल. या सर्व गोष्टींचा अभ्यास करूनच तुमच्यासोबत बोलत आहोत. तर ज्या विद्यार्थ्यांना पाहिजे आहे तर त्या विद्यार्थ्यांनी त्वरित संपर्क साधा किंवा आमचं छत्रपती संभाजीनगरमध्ये ऑफिस आहे तर तुम्ही ऑफिसला येऊनसुद्धा व्हिजिट करू शकता. दुसरी गोष्ट महत्त्वाची एवढीच की मी म्हणेल की जर व्हिडिओ आवडत असेल आणि अपडेट्स पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, अन्यथा नाही केलं तरी चालेल. तर धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.